त्यागमूर्ती रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या एकशे सत्ताविसाव्या जयंतीनिमित्त सत्यशोधक युवा संघाचे अध्यक्ष लखन चव्हाण यांनी संविधान प्रतीचे वाटप केले. यावेळी सम्राट युवक मित्र मंडळाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात भीमाची वाघीण हा भालेराव यांचा भीमगीत कार्यक्रम सादर झाला. यावेळी नगरसेवक विकास लंगोटे, जनसेवक रमेश धनगाव, विनोद खंदारे, शुभम धाडवे आदी उपस्थित होते. सम्राट मित्र मंडळाच्या वतीने शहरातील रमाबाई आंबेडकर नगर येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
सांगतात की हे लोक या देशामध्ये एक वेगळ्या प्रकारची मानसिकता तयार करत आहेत. म्हणून संविधान जे आहे ते संविधान काय आहे आमच्या समाजाला माहित आहे. म्हणून या प्रबोधनाच्या माध्यमातून आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणून आम्ही क्रायटेरिया ठरवला की आपल्या समाजातील ज्या शिकलेल्या मुली आहेत त्या शिकलेल्या मुलींना आपल्याला संविधानाचं वाटप करायचं आहे, जेणेकरून ती संविधान वाचणार मुलगी आणि आपल्या घरामध्ये आपल्या वडिलांना, आपल्या भावाला, आपल्या बहिणीला, आपल्या आईला आणि आपल्या परिवाराला समजून सांगेल की बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे ते संविधान केवळ एका जातीचं नाही, तर या देशामध्ये जे जे कोणी या देशात राहतात त्या सर्वांसाठी आहे. कारण की या मनुवादी आणि जातीयवादी लोकांनी एक असा प्रचार केलेला आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान फक्त बौद्धांसाठीच लिहिलेलं आहे, म्हणजे दलितांसाठीच लिहिलेलं आहे. म्हणून मला त्या जातीयवादी नालायक लोकांना सांगायचं आहे, अरे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान फक्त दलितांसाठी आणि बौद्धांसाठीच नाही तर तुमच्यासाठी देखील लिहिलेलं आहे. जे तुम्ही त्याच्या विरोधात प्रचार करत आहात तुम्हाला देखील बोलण्याचा अधिकार त्या भारतीय संविधानानं दिलेला आहे. या देशामध्ये हे जे झाड आहे, या देशातले पशु प्राणी आहेत, प्रत्येकाला बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून अधिकार दिलेले आहेत. त्या अधिकाराचा जागर म्हणून आम्ही या परभणीमध्ये एक हा छोटासा उपक्रम हाती घेतलेला आहे, घरोघरी संविधान वाटप करण्याचा. म्हणून माझी विनंती आहे की ज्या मुलींना, ज्या महिलांना हे संविधान मिळणार आहे त्यांनी घरी जाऊन त्या पुस्तकाचं वाचन करा. नाहीतर आमच्या समाजात एक प्रचलिती झालेली आहे, एखादं चांगलं पुस्तक असेल तर त्याचं फक्त आपण आपल्या देवळीमध्ये ठेवतो, त्याचं वाचन करत नाही. म्हणून आम्ही पुढचा उपक्रम तुम्हाला आता सांगणार आहोत. ज्यांना हे संविधान मिळणार आहे आम्ही त्यांची एप्रिलमध्ये परीक्षा देखील घेणार आहोत. कारण की आम्हाला चेक करायचं तुम्ही संविधान वाचलं का नाही. आज आम्ही तुम्हाला संविधान देत आहोत, परंतु येणाऱ्या काळामध्ये एप्रिलच्या महिन्यामध्ये ज्यांना आम्ही संविधान दिलेलं आहे त्या लोकांना आम्ही परीक्षेला देखील बसवणार आहोत की तुम्ही त्या संविधानाचं काय वाचन केलं आणि काय नाही.
म्हणून संविधानाचं वाचन करा आणि समाजाला संविधान समजून सांगा. बाबासाहेब आंबेडकरांनी अथंग परिश्रम घेऊन, मेहनत घेऊन, रात्रंदिवस एक करून हे संविधान आमच्यासाठी दिलेलं आहे. परंतु या देशातले जातीयवादी लोक त्या संविधानाला संपवण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून ते संविधान वाचवण्यासाठी, त्या संविधानाची सुरक्षा करण्यासाठी संविधान आम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून हा उपक्रम आम्ही राबवलेला आहे, करिता हा कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे.